तर आपण जेव्हा दुःख जोडलेलं आहे ते याच जन्मात मिळेल असं नाही.
नाही, जे मिळते आपल्याला समजा दुःख, आपण मागं जोडलेलं असतं ना ते, पण ते या या जन्मात असते का कधी असते ते जोडलेलं?
हां, हो, तेच ना. आपण मागे अनेक गतजन्मांमध्ये दुःख जोडलेले आहेत आणि ते कर्म जे लागलेले आहेत आपल्याला, त्या कर्माच्या क्रमानुसार आपल्याला ते भोगायला मिळतात. म्हणजे आत्ता जे दुःख भोगतोय ते आज ह्याच जन्मात जोडलेले आहेत असं नाही, ते मागील अनंत जन्मांमध्ये ते जोडलेले असतील.
मनुष्य जन्मामध्येच असतात का?
हां, आणि एक विशेषता आहे की दुःख किंवा कर्म हे मनुष्य देहातच जोडलं जातं, दुसऱ्या कुठल्याही देहामध्ये. आता वाघाने जर का एखाद्या माणसाला खाल्ला तर वाघाला फाशी होते का?
हा.
नाही. एखाद्या प्राण्याने एखाद्याला इजा केली तर त्या प्राण्याला कुठल्याही प्रकारची शिक्षा नाही, म्हणजे व्यावहारिक याच्यामध्ये. आणि कर्माच्या हिशोबामध्ये मनुष्य देहाव्यतिरिक्त जेवढे कर्मफळातले जीव आहेत, मुंगी असेल, पशु पक्षी वगैरे जे असतील, त्यांना कुठल्याही प्रकारच्या कर्माची निष्पत्ती नाही. त्यांनी एखाद्याला दुःख जरी दिलं तरी त्यांना पापरूप कर्म त्या झाडातल्या पशुपक्षातल्या प्राण्यांना, जीवांना लागत नाही.
म्हणजे
कर्माची निष्पत्ती फक्त मनुष्य देहामध्येच आहे.
अच्छा,
म्हणून मनुष्य देहाला कर्मभूमी असं म्हटलेलं आहे. स्वर्ग, नरक, कर्मभूमी, मोक्ष.
म्हणजे आपल्याला मनुष्य जन्म भेटलेला असतात आधी.
हा, आपल्याला अनेक वेळा आपण मनुष्य देहामध्ये जन्मलेलो आहोत आणि त्या ठिकाणी आपण चांगले वाईट कर्म त्याही मनुष्य देहात केले. मग आपल्याला मनुष्य देह का मिळतो आपल्याला, की जेणेकरून तुम्ही चांगले कर्म करून त्याच्यातनं बाहेर पडावं, या जन्म मृत्यूतनं, नरक फळातनं. पण आपण प्रत्येक मनुष्य देहामध्ये काय करतो, दोषच जोडत राहतो, दोषच जोडत राहतो. म्हणजे मनुष्य देह त्यासाठी मिळतो. प्रत्येक मनुष्य देह जे आहे असं म्हटलं जातं, काही लोक असं म्हणतात 84 लाख कर्मफळ फिरून आल्यानंतर एकदा मनुष्य देह मिळतो असं म्हटलं जातं बरं का. पण तसं नाही, हे चुकीचं वाक्य आहे. आपण अनेकदा जर का आपल्याकडनं भजन घडलेलं असेल, युक्त मनुष्याने युक्त मनुष्याला जर का भोजन दिलं, पूर्ण भोजन, तर मनुष्य देहाचा लेप लागतो. एका वेळेला जर का आपण 10 लोकांना असं जेवू घातलं असेल मागच्या जन्मात कधीतरी, तर 10 मनुष्य देह आपले क्रमाने येतात. काही लोकांचा तसा समज आहे आणि काही लोक तसं सांगतात सुद्धा, 84 लाख कर्म फिरून आल्यानंतर एकदाच मनुष्यदेह मिळतो, असं नाही, अनेक वेळा मनुष्यदेह मिळू शकतो. कृष्ण महाराजांनी अर्जुनाला सांगितलंय, तुझेही अनेक जन्म झालेले आहेत, माझेही अनेक अवतार झालेले आहेत, मला माहिती आहे पण तुला ते माहिती नाही.
मग आपल्याला जे दुःख मिळाले ते आपण मनुष्य देहातच जोडलेले असतात आणि मनुष्य देहातच जोडलं जातं. इतर कर्मफळामध्ये फक्त निमे म्हणजे नासल्या जातं, ते जोडल्या जात नाही. आणि मनुष्य देहात निमे निफजे दोन्ही पण आहे, जोडलंही जातं आणि नासलंही जातं, दोन्ही गोष्टी मनुष्य जन्मामध्ये.
मनुष्य जन्माने.
हो, कर्मनिष्पत्ती फक्त मनुष्य देहातच आहे, इतर कर्मफळामध्ये कर्मनिष्पत्ती नाही, फक्त कर्मांचा भोग आहे. दुःखरूप कर्म इतर कर्मफळात भोगायला मिळतात,
पशु पक्षी.
पशु पक्ष्यांमध्ये पण. जसं स्वामींनी सांगितलं ना, डोमेग्रामला ते वृक्ष दाखवला, त्याला गाठी गाठी आलेल्या आहेत, गांधिया हिरू कथन. स्वामी म्हणतात की बघा, या नरक फळामध्ये येऊन सुद्धा वरून याला हे दुःख आहे. एखादं श्वान असतं, मामाजी आम्हाला उदाहरण देतात, एखादं श्वान आहे, त्याला चालता येत नाही, त्याचे दोन्ही पाय गेले वगैरे असं की त्याला असं असं चालावं लागतं, त्याला जखम झालेली आहे. जे नरक फळात परत नरक फळ आहे, म्हणजे दुःख आहे परत त्याला, असंही असतं.
दंडवत हो.